गुड मॉर्निंग सगळ्यांना. शिवाने आपल्या गार्डनमध्ये ना तसा मावा झालाय. मावा काय झालाय?
मावा.
मावा झालाय, मावा ना हो मावा. तुम्हाला दाखवतो काय झालं नेमकं.
मावाच म्हणले की मग.
आता त्याला फोरून काढणार आहे मी आता, का नाही का शिवानी? सकाळ सकाळ पावसा पाण्याचं असं सगळा मावा झालाय.
मावा झालंय जाऊची तुम्ही तुम्हाला.
त्याला कीटकनाशक आणलेला आहे मी. औ थांब थांब आलो आम्ही. मावा दाखवायला लागला हो का. आणि मागं आमच्या आईनं काय काय लावलेलं, हरळी काय कोथमीर बिथमीर ती पण आली चांगली, ती पण दाखवतो.
लय मावा झाला अहो. एकीकडं आलाय ते परत दुसरीकडे बी आलाय मावा.
हा दाखवतो कसला मावा आलाय, थांब.
रेडी.
हे बघा, हे असला मावा आलाय बघा. सगळे पक्षी पक्षी तयार झाले ते सगळ्या ह्याच्यावर, का नाही का शिवाने?
हा वरी.
हो का इकडं तसला मावाच आहे सगळा, आहे का? इथं आहे.
हा काय इथं वरी. हा का खाली खाली.
काय झालंय काय कुठं ग?
हो तिकडे तिकडे.
हे पक्षी असले घाण घाण झाले.
हो ग हो ग तिथं.
हे काय सगळं घाण घाण झालंय. आता ह्याच्यावर काय करतो माहित आहे का मी? कुठं आलंय काय माहित असेल का? काप कापून टाकू का हे सगळं शिवाने?
कीटकनाशक आणलं आता कीटकनाशक. ए ग बसा ग बसा.
नको का? नको ना?
मग फवारा फक्त फवारा फवारा.
फवारू का मग? हा चला आता मशीन भरतो आणि फवारून टाकतो सगळं. पाठीमागचं पण फवारायचंय मला हो.
कीटकनाशक आणलं बाटे मागचं त्याला तिथं बी मावा लागलंय.
हा पाठीमागचं फवारतोय, त्या घेवड्यावर लागलाय का. मागचं दाखवतो आता, इथलं फवारून घेतो हो.
हम्म.
या बघा, ही आपली मशीन शिवाने.
खुशीला म्हणलं
ही मशीन ही जरा मी साईडला काढून ठेवलंय, जरा पाणी जरा इकडं. आता हे उचलायचं आणि मस्तपैकी फवारायचं.
आणि फवारायला चालू करायचं.
खर खुर खुर खर खुर कराय ग.
हम्म.
एक नंबर मध्ये फवारून टाकतो सगळं. आता
मग उद्या बघा, उद्या जाऊते तुम्हाला मावा आहे का नाही.
मावाच गेला पाहिजे.
मावा मावा एका दिवसात गेला पाहिजे.
हा हा चलो लावेंगे हम. चला आता फटाफट फवारून घेतो सगळं. आता काना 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 मावा गेला पाहिजे एका टप्पूत होय. सगळं झालं आता. आता बाहेर एकदा तरवा मारून घेतो सगळं. आता म्हणजे एका संगत सगळं धुडून काढतो आता. काय सोडतं मागचं पुढचं तिकडचं इकडचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मागच्या माळव्यात राहिले कीटकनाशक असल्यामुळं कशालाच काय होत नाही. ही घेवडा जे आहे ना, हे घेवड्याला मावा झालाय थोडासा, घेवड्याला मारून घेतो आता.
ही घेवडा बघा कसा आहे आपला घेवडा, नाथ खोळा घेवडा आलाय नाही का, रगील झार नाही का घेवडा आहे का, कसा आहे?
किती शेंगा लवकर नुसते लवकर ते शेंगा.
हा शेंगा निक्या खायच्या, पण एवढ्या अडचणीतला कोण काढणार आता जाऊन?
अरे मीच काढत असते.
एवढ्या सगळीकडे शेंगा झाल्या त्या घे म्हणून.
हा शेंगा झाल्या ते. हा
ह्या सांदाडीत आहे त्या तिकडं गच्च भरले शेवग्या.
गच्च भरलं नुसतं. दोन नमुन्याचं झाड आहे ती.
होय
बारक सावंगी घेवडा आणि ही देशी घेवडा आहे.
लय झाले घेवड्या शेंगा. होय ठीक आहे, हे सगळा घेवडाच आहे का?
हा
कसं आहे हे का घेवडा लांबपर्यंत इकडंपर्यंत गेलाय तो ते शेंड्यावर. आता शेंड्यावर तर कोण काढायचं एवढं?
मीच शिडी लावून हा
काय खरं नाही निका घेवडा खायला काय आता महिनाभर.
सगळ्याला वाटायचं, सगळ्याला वाटायचा.
हां महत्वाचं म्हणजे घेवड्यावर फवारायचं आपल्याला.
हा
घेवडा फवारून घेतो आता कानकात ही सारखा बाजूला तुम्ही औषध येईल तुमच्या अंगावर.
ते घेवड्यावर काय ते हात घ्या फवार.
हां सगळं फवारून टाकतो आता. काय जण म्हणते ही बाबा दोन दोन हाताने करत धरते, इथं पडले बुळूक याला, त्याच्यामुळे ह्याला दोन दोन हाताने धरावं लागते. कीटकनाशक काय आता बघू आता काय सगळ्या अंगाला तर लागलंय माझ्या, डोळ्यात बी गेले काय चुनचुन तर काय उठून नाही चालूला. बघू आता परत काय होतंय. ह्याला बुळूक पडल्यामुळे थोडा वांदा व्हायला लागलाय. आता तुम्हाला का नाही तिकडच्या भागात सगळं मारून घेतो आता, सगळं जेवढं राहिले तेवढं आता. आता आतलं तर सगळं झालंय, आता महत्वाची एक बाजू राहिली बाहेरची, तर मी दाखवतो तुम्हाला आमचं लसूण आलाय. अजून लय काय काय माळवं लावलेलं आलंय या, एकदम रगील झार देशी गावरान. हे बघा हे लसूण कसं आहे, देशी मटेरियल एकदम असं ही देशी आहे बघा सगळं, त्याला काय औषध नाही ना काय नाही ना काय नाही ना काय नाही. इकडं पण लसूण लावलेला आहे आहे ना. इकडं आता पेरूची बाग एक झाली, आता दोन चार पेरू राहिले तिथं. ही अंजीर झाडाला काय अंजीर आहे ना, ही पपई आपली गावरान देशी पपई. आता इकडचं पेरू सगळं काढलं आम्ही, आता सगळं झालं. लय बारकं पेरू झाड होतं, आता लय उंच झालंय, दहा फूट गेलंय. तरी दोन चार एक जर पेरू राहिला इथं, बाकी सगळं आम्ही काढून घेतले तर खाऊन टाकलं कवाच. आहे का कसं आहे हे तुळस ही लिंबूनी काय ह्या भागातली ना, ही तुती झाड आहे ती. शेवग्याला फुलं एक नंबर लागली ती. आता एक नंबर शेवगा येणार आहे याला आता नाथखोळा. इथं आळूची पानं एक आहे, झाड निक फुलांना लकडून गेले सगळे इथलं, एकदम नाथखोळा. मग विचार करा मग ह्याला शेवगा कसला भारी येईल. शेवग्या शेंगा किती बी खावा की शेवग्या शेंगा. इकडे मेथी लावली, मिरची लावली, त्या चवळी आहे, कांदा आहे, दाखवतो बघा इथं मेथी.
इथं चवळीच्या शेंगा आहे ते, इथे मिरचीची रोपं लावलेली आहे का, कसलं भारी आहे ती. इकडे मिरची रोपं असेल त्या दिवशी आणली आम्ही जाऊन सगळे. इकडे काय तर लावले आहे ना, काय कोणाला ठाव काय लावले काय, हे मेथीच आहे बहुतेक. इकडे बहुतेक वांग्याची रोपं आहे ती, वांग. इकडे जांभळ आहे, फणस आहे, लय काय काय या भागात. इथं कोथिंबीर, हे कांदा, कांदा बी आहे चांगला आहे का, कसा आहे. ही बटाटा दिसतंय. अजून ही कोथिंबीर आहे का देशी, कशी आहे हिरवीगार निके. हे काय म्हणते त्याला, शेवंता का काहीतरी. लय आपलं गार्डनमध्ये हे सगळं फुललेलं आहे, सगळं रान सगळं देशी ऑर्गॅनिक सगळं केलेलं आपण हिरवं गार निक. आता उन्हाळ्यात पण याला पाणी कमी पडत नाही जरा सुद्धा, पाणी आम्ही सारखं सारखं देत आहोत. आता पण ओलंच आहे हो का, ओलंच आहे का सगळं. त्याच्यामुळे देशी खायचं, देशी जगायचं नाथखुळामध्ये. ही झाडं बघा परत काय दिवसांनी कसली मोठी झाल्यावर कसली भारी येतील अशी डोक्यावर गेल्यावर. इथं मेन एंट्रीला आपल्याला पेवर ब्लॉक हे टाकायचा सगळा, ह्या पत्र्यापासनं हे असं सगळं ही पेवर ब्लॉक टाकणार आहे आपण, त्यामुळं लय खतरनाक दिसणार आहे. परत थोडं अजून ह्याला वाढू द्यायचं सगळं, वाळल्यानंतर वाढलं की मग सगळं करून टाकायचं कार्यक्रम. बसायला उठायला ना थोडा ही पत्रा काढून टाकायचा, छप्पर टाकायचं इथं मस्त एकदम बसायला आलं पाहून राहिलो म्हणजे इथं गार लागलं पाहिजे एसीत बसल्यासारखं. असं नियोजन आहे मस्त एकदम झकासमध्ये. चला आपलं शेवटचं राहिले फवारायचं. हे कोपरा बाहेरच्या साईडचा ती फवारून घेऊ एकदा, राहिले थोडं औषध त्याच्यामध्ये फवारलं की मग मावा बिवा सगळा जातो एकदम नाथखुळामध्ये. फवारून घेऊ चला. वेल गेला तेवढा तिकडं वर कशाचा आहे काय, ही पिवळी पिवळी फुलं येते त्याला लांबपर्यंत गेल्यावर. ही आपलं जिओचा राउटर आहे इथं नेटचा. आमचं बाग कशी वाटली सांगा. शेवट राहिलेलं फवारतो आता. हे आपल्या बंगल्याची पुढची बाजू, आता हे पुढं थोडं फवारत राहिले, त्या बाजूला थोडं राहिले, घेतो फवारून आता कट्टमध्ये. झालं बघा एकदम कट्टमध्ये नाथखोळा एकदम. आता कशाला मावा राहते बघतोच आता मी. ते आदनमधनं गार्डन लय मोठं असल्यामुळं फवारत बसावं लागतं याला. कंबर ना कंबर गेली मग गेलं पाक, काय राहिलं नाही. शेतकरी कसं फवारत असतील सगळं रान काय माहिती. आता बारीक सारीक कुठं राहिलेलं बघतो आता, मारतो आता. आमचं गार्डन कसं वाटलं सांगा. आणि हे डोळ्या बिळ्यात गेल्यावर बघा सांग काय होतंय का. मारलं ह्याच्या आधी पण ह्या वेळेस बुळूक पडल्यामुळे थोडी लय आपदा झाली. चला व्हिडिओ कसा वाटला सांगा.